या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यात यंदा देखील पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाची परंपरा मोठ्या यशस्वीपणे राबवली गेली. तब्बल चार लाख सत्तर हजार गणपती मूर्ती आणि हजारो टन निर्माल्य कुंडात विसर्जनासाठी सुपूर्द करण्यात आलं. एकोणीसशे एकोणनव्वदपासून सुरू झालेली पर्यावरणपूरक विसर्जनाची परंपरा यंदा देखील कोल्हापूर जिल्ह्यात जोमानं राबवली गेली. नदी नाल्यांचे प्रदूषण रोखण्यासाठी जिल्हा प्रशासन, महापालिका, नगरपरिषदा, ग्रामपंचायती आणि नागरिक यांनी एकत्रित येऊन ही लोकचळवळ उभी केली. जिल्ह्यातील एक हजार पंचवीस ग्रामपंचायती, तेरा नगरपरिषदा आणि दोन महानगरपालिका क्षेत्रात विसर्जन कुंड उभा करून मूर्ती आणि निर्माल्य संकलन करण्यात आलं. त्यातून तयार होणारं खत पर्यावरणासाठी उपयुक्त ठरणार आहेत. या उपक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह हजारो अधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्थांनी सहभाग घेतला. कोल्हापूरकरांनी दिलेला हा पर्यावरण संवर्धनाचा आदर्श संपूर्ण राज्यासाठी प्रेरणादायी ठरला आहे.